प्रेमाचा प्रवास. आशा तिच्या घरात शांतपणे बसली होती. तिच्या हातात तिच्या लग्नापूर्वीचे आणि नंतरचे जुने फोटो होते. त्यात तिचा नवरा अरुण हसताना दिसत होता. त्याला बघून तिला चार वर्षांपूर्वीची आठवण झाली. आशा एक कॉम्प्युटर ट्रेनिंग सेंटरमध्ये काम करायची. अरुण त्याच्या कंपनीच्या कामासाठी तिथे यायचा. त्याला प्रोग्रामिंगमध्ये काही मदत हवी होती आणि ट्रेनिंग घेणाऱ्या मुलांना मार्गदर्शनही करायचे होते. तिथेच आशा त्याला मदत करायला लागली. पहिल्या भेटीतच अरुण आशाच्या प्रेमात पडला. त्यांनी भविष्यातील स्वप्नांवर, घरावर आणि कामावर खूप गप्पा मारल्या. आशाचा साधेपणा, तिचे गोड हसणे आणि मनमोकळे बोलणे अरुणला खूप आवडले. अरुणची कामावर निष्ठा आणि लोकांप्रतीचा नम्रपणा आशाला भावला. काही महिन्यांनी दोघांनी एकमेकांना खूप चांगले ओळखले. त्याचे मित्र, आवडीनिवडी, कला आणि निसर्गावरचे प्रेम सगळं जुळलं. शेवटी अरुणने तिला साध्या पण प्रेमळ शब्दात लग्नाची मागणी घातली. आशा थोडी घाबरली, पण तिने लगेच होकार दिला. लग्नानंतर त्यांच्या मनातील स्वप्न प्रत्यक्षात आली. त्यांचे एक छोटेसे घर, पण प्रेमाने भरलेले घर होते. दोन खोल्या, स्वयंपाकघर आणि लहानशी बाग. त्या घरात त्यांचे प्रेम वाढत गेले. आणि तेच घर त्यांना जगातील सर्वात सुंदर संसार वाटू लागले. अरुणच्या कामाच्या वेळा खूप अनियमित होत्या. प्रोजेक्ट्सच्या वेळेस त्याला रात्रंदिवस काम करावे लागे. पण रोज सकाळी शुभ सकाळ म्हणायला आणि रात्री शुभरात्री बोलायला तो विसरायचा नाही. आशा रोज सकाळी चहा बनवायची. एकदा आशाच्या कामात काही मोठी चूक झाली. काही महत्त्वाच्या फाईल्स गहाळ झाल्या. ती खूप घाबरली आणि तिला वाटले की ती हे काम करू शकणार नाही. तेव्हा अरुणने तिला थोडा धीर दिला. तो म्हणाला, "चुका होतात, पण त्यांना सामोरे जाण्यातच खरी ताकद आहे." अरुणच्या या विश्वासाने आशाला खूप मदत मिळाली. पहिले काही महिने गेल्यावर ते दोघे कोकणात फिरायला गेले. समुद्रकिनाऱ्यावर घालवलेल्या सुंदर क्षणांनी त्यांचे नाते अजूनच घट्ट केले. आयुष्य नेहमीच आनंदी नसते. लग्नाच्या दुसऱ्या-तिसऱ्या वर्षात त्यांच्यावर संकटं आली. अरुणच्या कंपनीत अचानक आर्थिक अडचण आली. त्यामुळे त्याचे काम कमी झाले. तो घराचा मुख्य आधार होता, पण आता त्याचे उत्पन्न घटले. दुसरीकडे आशाला तिच्या कामात प्रमोशन मिळाले नाही. त्यामुळे ती निराश झाली. घरभाडे, मुलांचे शिक्षण, आरोग्य खर्च अशा वाढत्या गरजा पूर्ण करणे त्यांना कठीण होऊ लागले. बचतही कमी पडू लागली. आशाच्या मनात विचार आला की तिला करिअर सोडून द्यावे लागेल. अरुणही खूप चिंतेत होता. पण त्याने हिंमत हारली नाही. त्याने नवीन संधी शोधायला सुरुवात केली. या कठीण काळात त्यांच्या नात्यातील विश्वासाचे बीज त्यांना एकत्र ठेवत होते. एके दिवशी आशाला एका शैक्षणिक संस्थेत शिक्षिकेची नोकरी मिळाली. पगार थोडा कमी होता, पण काम चांगले होते.
ती विचार करत असतानाच अरुणने तिला प्रोत्साहन दिले. तुझे स्वप्न पूर्ण कर. पगाराचा विचार करू नको. पण तू हा निर्णय घेतलास तर मी सगळं सांभाळेन. अरुणचा हा विश्वास पाहून आशाने नोकरी स्वीकारली. अरुणनेही स्वतःला बदलले. त्याने नवीन प्रोग्रॅमिंग भाषा शिकल्या, नवीन तंत्रज्ञान आत्मसात केले आणि फ्रीलान्स प्रोजेक्ट घ्यायला सुरुवात केली. तो रात्रभर अभ्यास करायचा, खूप मेहनत करायचा. कधी काम पूर्ण करायला उशीर व्हायचा, तेव्हा आशा त्याला धीर द्यायची आणि त्याचा हात धरून त्याला साथ द्यायची. एकदा आशाच्या शाळेत एका महत्त्वाच्या प्रेझेंटेशनच्या वेळी अचानक प्रोजेक्टर बंद पडला. ती खूप घाबरली. नेमक्या त्याच वेळी अरुण तिथे आला. त्याने लगेच प्रोजेक्टरचे शॉर्ट सर्किट दुरुस्त केले आणि प्रेझेंटेशन सुरू करायला मदत केली. विद्यार्थ्यांनीही तिची प्रशंसा केली. त्या क्षणी आशाला जाणवले की अरुणचा आधार किती मोलाचा आहे. याच वेळी त्यांना मोठी आर्थिक अडचण आली. जुने कर्ज, किराणा, दुकानाचा हिशोब, मुलांच्या शाळेची फी, कशासाठीच पैसे नव्हते. तरीही आशाने धीर ठेवला. आपण एकत्र आहोत, आपण करू शकतो, असे स्वतःला सांगितले. पैशांसाठी अरुणने त्यांना खूप प्रिय असलेले जुने टेबल विकण्याचा निर्णय घेतला. ते टेबल त्यांच्या अनेक आठवणींचे साक्षीदार होते. त्या क्षणी आशाला वाईट वाटले, पण स्वाभिमान जपण्यासाठी त्यांनी हा त्याग स्वीकारला. अशीच वर्षं सरली. संघर्ष त्यांच्या आयुष्याचा भाग बनला होता. पण याच संघर्षातून आशाने नवे पंख मिळवले. ती शाळेतील एक आदरणीय शिक्षिका बनली. तिने नवीन शिक्षण पद्धती आणल्या आणि विद्यार्थ्यांसाठी खूप मेहनत घेतली. अरुणच्या कामातही सुधारणा झाली. फ्रीलान्स प्रोजेक्ट्स आणि स्वतःच्या कामामुळे त्याने नाव कमावले आणि आर्थिक स्थिरता परत आली. एकदा आशाच्या आईचा अपघात झाला. आशाला आईची काळजी घेण्यासाठी घरी जास्त काळ राहावे लागले. रुग्णालयाचे काम, स्वयंपाक, घरची जबाबदारी ती एकटीने सांभाळत होती. अरुण कामावरून थकून येत असे, पण आशाचा धीर पाहून त्यालाही उत्साह येई. निस्वार्थ सेवा पाहून अरुणला तिचा अभिमान वाटला. त्या कठीण काळात त्यांचे नाते अधिक घट्ट झाले. दोघांमध्ये आत्मविश्वास आणि सहकार्य वाढले. अरुण केवळ कामाच्या गोष्टी नाही, तर आशाला प्रेरणा देणारी आणि तिच्या मनाचा आवाज ऐकणारी व्यक्ती मानू लागला. एकदा शांत रात्री आशा अरुणला म्हणाली. आपण इतके कष्ट करूनही एकत्र आहोत, हाच खरा आनंद आहे. अरुणने तिचा हात धरला. त्या क्षणाला दोघांच्याही मनात शांती, समाधानी वाटले. पुढे त्यांनी ठरवले की आयुष्यात आनंदाचे क्षण पुन्हा निर्माण करायचे.
आशाला नेहमी चित्रकला आवडायची, पण जबाबदाऱ्यांमुळे ती मागे पडली होती. अरुणने तिला कॅनव्हास, रंग आणि ब्रश भेट दिले. आशा पुन्हा रंग घेऊन चित्र काढू लागली. तिच्या चित्रांमध्ये तिचे मन, तिच्या भावना दिसू लागल्या. अरुण तिचे प्रत्येक चित्र पाहून म्हणायचा, "तू तुझ्या कलांमधून पुन्हा जिवंत झाली आहेस." तिचे एक चित्र शहराच्या एका लहान प्रदर्शनात ठेवले गेले. लोकांना ते खूप आवडले. मिळालेल्या कौतुकाने आशाचा आत्मविश्वास दुणावला. याच दरम्यान त्यांच्यावर सर्वात मोठे संकट आले. अरुणच्या वडिलांना अचानक हृदयविकाराचा झटका आला. रुग्णालयाचा खर्च खूप मोठा होता, पण आशाने संयम दाखवला. डॉक्टरांशी चर्चा करणे, औषधं आणणे, तपासण्या करणे, सगळी जबाबदारी तिने सक्रियपणे उचलली. या दिवसांमध्ये त्यांना जाणवले की पैसा महत्त्वाचा आहे, पण प्रेम, विश्वास आणि साथीचा हात यापेक्षा अधिक मोलाचे आहेत. वडिलांना आराम मिळाल्यावर घरात आनंद परतला. तेव्हा अरुणने आशाला भावनिक होऊन म्हटले, "तू नाही मानणार, पण तुझ्यामुळे मी जगलो आहे. तुझा समजदारपणा, कष्ट, प्रेम होतं ज्याने माझं मन जिंकलं." त्यांचा हा प्रवास त्यांना शिकवून गेला की आयुष्य म्हणजे फक्त सुख नाही, तर संघर्षातून मिळालेली प्रगती आहे. एका सुंदर दिवशी अरुणने आशाला लाल गुलाबाची कुंडी भेट दिली. तो हसून म्हणाला, "लाल गुलाब म्हणजे प्रेम." आशाच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. आशाने ते फूल हृदयाशी धरून म्हटलं, "हे प्रेम आजही ताजं आहे. तुझ्यासोबतचा प्रत्येक क्षण सजीव आहे." त्यांनी एकमेकांचे हात धरले आणि ठरवलं की पुढच्या वर्षी ते एकमेकांसोबत शांततेत वेळ घालवण्यासाठी प्रवास करतील. आशा आणि अरुणची कथा आपल्याला सांगते की पती-पत्नीचे नाते म्हणजे एकमेकांना समजून घेणे, आदर करणे आणि प्रत्येक अडचणीत विश्वास ठेवणे. संघर्षामुळे नातं घट्ट होतं, मेहनतीने आत्मविश्वास वाढतो. प्रेम हे रोजच्या छोट्या छोट्या कृतीतून दिसतं. जर दोन लोक मनाने एकत्र असतील, तर आयुष्य कितीही कठीण असो, चांगले दिवस नक्कीच येतात. थोडक्यात सांगायचंच झालं तर पती पत्नीचे नाते हे केवळ प्रेम आणि रोमांस यावर अवलंबून नसते, तर ते परस्पर विश्वास, समर्पण आणि संघर्षांना एकत्र सामोरं जाण्याच्या तयारीवर आधारित असते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.